वयात आल्यानंतर शरीरात तर बदल होतच असतात, पण मनातलेही बदल असतात. शरीरातले बदल दिसतात समोर डोळ्याला, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत, तरुणींच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत. तर त्याचवेळी मनामध्ये होणारे बदल आहेत किंवा मनामध्ये ज्या भावना असतात त्या भावना थोड्याशा या कवितेमध्ये उतरवलेल्या आहेत. अनामिक अंतरंग असं कवितेचं नाव आहे. अनामिक अंतरंग. उमजेल का कोणा गोड कोडे मनमनीचे? तिला प्रश्न पडला. उमजेल का कोणा गोड कोडे मनमनीचे, उमलून फुल होता एका खुळ्या कळीचे. स्वप्नातील राजकुमार येईल का भेटीस, जपणार तोच आहे या सुकुमार फुलास. अर्पीन जीव माझा होऊन गीत त्याचे, उमजेल का कोणा गोड कोडे मनमनीचे, उमलून फुल होता एका खुळ्या कळीचे. ओघळती जलबिंदू सुखाचे कोमल देहावरुनी, ओघळती जलबिंदू सुखाचे कोमल देहावरुनी, अवचित येईन येऊनी घेई टिपुनी मधाळ ओठांनी. केतकी मुलायम काया नुसती का नेत्रसुखासाठी, स्पर्शून मजला त्यांनी मोहरून जाण्यासाठी. गुंतवेल का भ्रमर या फुलाशी नाते प्रेमाचे, उमजेल का कोणा गोड कोडे मनमनीचे, उमलून फुलं येत होता एका खुळ्या कळीचे. मदन तू मी रती असेल जोडी वेडी, मदन तू मी रती असेल वेडी जोडी, वेडी खरी परी ही गूढ प्रीत गोडी. मिसळेला काळ न कळत गंधात गंध रंगात रंग, छंदात या आहेत रे अर्थ जीवनाचे. रेशमी रोमांच अंगी वेड लागेल संगतीचे, उमजेल रे तुला गोड कोडे मनमनीचे, उमलून फुल होता या खुळ्या कळीचे, उमलून फुल होता या खुळ्या कळीचे. धन्यवाद.